भाजप नेते सुधीर मुनगंटीवार आणि चंद्रकांत पाटील आज दुपारी 2 वाजता राज्यपालांची भेट घेतात. राजकीय परिस्थिती आणि सध्या सुरू असलेल्या घडामोडींची माहिती देण्यासाठी प्रदेशाध्यक्ष चंद्रकांत पाटील यांच्या नेतृत्वात हे शिष्टमंडळ राज्यपालांची भेट घेईल. काही वेळातच शिवसेना नेते आणि आमदारांची महत्त्वपूर्ण बैठक मातोश्रीवर पार पडेल. सत्ता स्थापनेबाबत महत्त्वाचा निर्णय या बैठकीत होऊ शकतो. देवेंद्र फडणवीस यांच्यानंतर आज केंद्रीय मंत्री नितीन गडकरी सरसंघचालक डॉक्टर मोहन भागवत यांची नागपूरच्या संघ मुख्यालयात भेट घेणार आहेत. सत्ता संघर्षाच्या पार्श्वभूमीवर या भेटीला विशेष महत्त्व आहे. दिल्लीत मुख्यमंत्री म्हणून फडणवीस यांच्या नावावर शिक्कामोर्तब झाल्याची माहिती सूत्रांकडून मिळते. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि पक्षाध्यक्ष अमित शाह यांच्या बैठकीत हा निर्णय झाल्याचं कळतंय. राज्यातल्या राजकीय पेचावर निर्णय घेण्यासाठी नवी दिल्लीत काल ही बैठक पार पडली. राज्यात शिवसेनेचा मुख्यमंत्री बसवल्याशिवाय उद्धव ठाकरे स्वस्थ बसणार नाहीत असा पुनरुच्चार संजय राऊत यांनी केलाय. भाजपनं 145 आमदारांची यादी राज्यपालांकडे सादर करावी असं आव्हानही त्यांनी भाजपला दिलंय. भाजपकडून कोणताही प्रस्ताव आला नसल्याचंही काल त्यांनी स्पष्ट केलंय. भाजप आणि शिवसेनेला जनतेनं कौल दिलाय, त्यामुळे त्यांनीच सरकार स्थापन करावं असं राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांनी काल मुंबईतल्या पत्रकार परिषदेत स्पष्ट केलं. जबाबदार विरोधी पक्ष म्हणून काम करणार असल्याचंही काल ते म्हणाले. नितीन गडकरींची भेट ही मार्ग काढण्यासाठी असते अशी मिश्किल टिप्पणी देखील काल पवारांनी केली. पटेल आणि गडकरींच्या भेटीवर त्यांची प्रतिक्रिया होती. शहांनी केलेल्या सत्ता स्थापनेसंदर्भात पवारांना प्रश्न विचारला असता पवारांनी त्यांच्या या सत्ता स्थापनेच्या कौशल्याची तुमच्याप्रमाणे आम्हीही आतुरतेनं वाट पाहतोय असं खास पवार शैलीतलं उत्तर दिलं. संजय राऊत कोणताही प्रस्ताव घेऊन आले नव्हते असं म्हणत पवारांनी संजय राऊत भेटीसंदर्भात पत्रकार परिषदेत स्पष्टीकरण दिलंय. 18 तारखेला राज्यसभेचं अधिवेशन सुरू होत आहे, त्याबाबत या चर्चा झाल्याचं पवारांनी म्हटलंय. शरद पवार चुकीचं काय बोलले असं राऊतांनी मुद्दा उपस्थित केलाय. सरकार आम्ही बनवत नाही असं काही चित्र नाही, पण 105 आकडा ज्यांच्याकडे आहे त्यांनी सरकार बनवावं असंही त्यांनी यावेळी म्हटलंय. भारतीय जनता पक्षाच्या कोर कमिटीची काल वर्षा या निवासस्थानी मुख्यमंत्र्यांच्या बैठक झाली, ज्यात प्रदेशाध्यक्ष चंद्रकांत पाटील, गिरीश महाजन, पंकजा मुंडे, सुधीर मुनगंटीवार हे नेते या बैठकीला उपस्थित होते. अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांचं नुकसान झालं, या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्र्यांच्या निवासस्थानी चर्चा झाल्याचं मुनगंटीवारांनी काल प्रसारमाध्यमांना सांगितलं आणि सरकार महायुतीचंच बनेल, कुणी चिंता करण्याची गरज नाही असंही त्यांनी म्हटलंय. अवकाळीच्या मुद्द्यावर मुख्यमंत्र्यांनी काल पालकमंत्र्यांची भेट घेतली, ज्यात सरसकट प्रत्येक शेतकऱ्याला 25,000ची मदत द्यावी अशी मागणी शिवसेना मंत्र्यांनी केली. पालकमंत्र्यांच्या बैठकीत नांदेडचे पालकमंत्री रामदास कदम उपस्थित होते. काही दिवसांपूर्वीच त्यांनी शिवसेना नेते संजय राऊत यांच्यासोबतही शेतकऱ्यांच्या मुद्द्यावर राज्यपालांची भेट घेतली होती. शिवसेना लवकर सोबत आली नाही तर फडणवीसांनी आपला शपथविधी करावा आणि बहुमत सिद्ध करावा आणि शिवसेनेनं आपली भूमिका बदलावी असा सल्ला केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदास आठवलेंनी शिवसेना भाजपला दिला.
राज्यात सत्ता स्थापनेत भाजपला अडचणी येत आहेत. पुन्हा देवेंद्र फडणवीसच मुख्यमंत्री व्हावेत यासाठी त्यांचे निकटवर्तीय विपिन तेलगोटे यांनी 1.5 किलोमीटर साष्टांग दंडवत करत नागपूरचं श्रद्धास्थान टेकडी गणेशाचं काल दर्शन घेतलं. अकोल्यात शिवसैनिकांना मुख्यमंत्री शिवसेनेचा व्हावा असं वाटतंय आणि त्यामुळे शिवसेनेच्या अकोला पालिकेतल्या नगरसेवकांनी श्री राजराजेश्वर मंदिरात महायज्ञ केला. पंढरपुरात कार्तिक एकादशीला महसूल मंत्री चंद्रकांत पाटील यांच्या शासकीय महापूजेला शिवसेनेकडून आधी विरोध करण्यात आला होता, पण आता पाटील यांचं स्वागत शिवसेना करणार असल्याचं शिवसेनेचे संभाजी शिंदे यांनी म्हटलंय. बुलढाण्यातल्या खामगाव शहरामध्ये पवारांना मुख्यमंत्री करा असे फलक काँग्रेसकडून लावण्यात आलेले आहेत. या मुद्द्यावर सध्या जोरदार चर्चा रंगतात. पीक विम्याचं वाटप न करणाऱ्या इफको टोकियो या कंपनीचे पुण्यातलं कोरेगाव पार्कमधलं कार्यालय काल शिवसैनिकांनी फोडलं आणि आंदोलनात शिवसैनिकांनी विमा कंपनीच्या कार्यालयातले काचेचे दरवाजे, कम्प्युटर्स आणि खुर्च्यांची चांगलीच तोडफोड केली. 1 लाख शेतकऱ्यांचं 23.92 कोटींची पीक विम्याची रक्कम या कंपनीकडे प्रलंबित आहे असा आरोप कंपनीची तोडफोड करणारे शिवसेनेचे संजय मोरे यांनी केलाय. त्रुटी दूर करून शेतकऱ्यांना रक्कम देणार असल्याचं कंपनीनं स्पष्ट केलंय. धुळे जिल्ह्यात 2,60,000हून अधिक शेतकऱ्यांना परतीच्या पावसाचा फटका बसलाय. 55% पंचनामे झालेत आणि उर्वरित पंचनामे लवकरात लवकर करण्याची मागणी शेतकरी करतायत. मिरज तालुक्यातल्या कवठेपिरान परिसरात संध्याकाळी सोसाट्याच्या वाऱ्यासह अर्धा तास जोरदार पाऊस झाला. ऊस, केळी, हळद या पिकांचं मोठं नुकसान झालंय. नाशिकच्या भाजप खासदार डॉक्टर भारती पवार यांनी महसूल आणि कृषी अधिकाऱ्यांना चांगलीच धारेवर धरलंय. शेती पंचनाम्यात गडबड करणाऱ्यांना त्यांनी चांगलंच फैलावर धरलं. महसूल आणि कृषी अधिकाऱ्यांची शेतकऱ्यांसमोरच त्यांनी खरडपट्टी काढली. अधिकारी चुकीची माहिती घेत असल्याचा आरोप त्यांनी केला. परतीच्या पावसानं शेतकरी उद्ध्वस्त झालाय. सत्ताधारी सरकार स्थापनेत मशगूल आहेत असा आरोप राष्ट्रवादीचे नेते गुलाबराव देवकर यांनी जळगावमध्ये केलाय. शेतकऱ्यांच्या शेतीची काल त्यांनी पाहणी केली. अनेक शेतकऱ्यांना यावेळी अश्रू अनावर झालेत. वाशिम जिल्ह्यात पिकांचं परतीच्या अवकाळी पावसामुळे प्रचंड नुकसान झालंय. प्रशासन युद्धपातळीवर प्रयत्न करत आहे. संध्याकाळी उशिरापर्यंत पंचनामे करण्याचं काम केलं जात आहे. मुलीचं लग्न कसं करणार आणि कुटुंबाचा गाडा कसा हाकणार या विवंचनेतून बीडमधल्या एका शेतकऱ्यानं आयुष्य संपवलंय. विषारी औषध प्राशन करून रामा शिंदे या शेतकऱ्यानं आत्महत्या केली आहे. बातमी हिंगोलीची. धानोरा आणि बर्डा गावात नदीचं पाणी घुसल्यामुळे शेतातल्या सोयाबीनच्या सुड्या वाहून गेल्यात. इथे पाणी गावात घुसले, भीतीचं वातावरण आहे. प्रशासनानं नागरिकांना सतर्कतेचा इशारा दिला. सध्या कांद्याचे भाव सतत वाढतात. 60 ते 80 रुपये किलो इतका कांदा सध्या विकला जातोय. कांद्याच्या भावात 40% वाढ झाली आहे. ही वाढ लक्षात घेत कृषी मंत्रालयानं कांद्याच्या आयातीतले नियम शिथिल करण्याचा निर्णय घेतलाय. 30 नोव्हेंबरपर्यंत हे नियम शिथिल राहतील.
अवकाळी पावसामुळे शेतकरी आर्थिक संकटात सापडले. संपूर्ण कर्जमाफी आणि हेक्टरी लाख रुपयांचं अनुदान दिलं जावं अशी मागणी राजू शेट्टी यांच्या स्वाभिमानी शेतकरी संघटनेकडून करण्यात आली आहे. प्रशासनाविरोधात परभणीमध्ये काल मोर्चा काढण्यात आला होता. पाथरीमध्ये बँक ऑफ महाराष्ट्राच्या शाखेत शेतकऱ्यांना पीक कर्ज मिळत नसल्यानं संतापलेल्या शेतकऱ्यांनी बँकेत ठिय्या आंदोलन सुरू केलंय. व्यवस्थापकाच्या केबिनमध्ये शिरूनच कर्मचारी आणि अधिकाऱ्यांना यावेळी घेराव घालण्यात आला. परतीच्या पावसामुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी दिली जावी आणि ओला दुष्काळ जाहीर करावा या मागणीसाठी रत्नागिरीत राष्ट्रवादी काँग्रेसनं मोर्चा काढला होता. क्यार चक्रीवादळामुळे झालेल्या नुकसानीची भरपाई देण्याची मागणी यावेळी करण्यात आली. विदर्भ राज्य आंदोलन समिती आणि शेतकरी संघटनेतर्फे नागपूरच्या जिल्हाधिकाऱ्यांना परतीच्या पावसामुळे सडलेला शेतीमाल भेट देऊन एक आंदोलन करण्यात आलं. जिल्हाधिकारी कार्यालयापुढे शेतकऱ्यांनी संत्री फेकून निषेध केला. दौंड तालुक्यातल्या शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालंय. तहसीलदारांकडून पंचनामे केले जावेत यासाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं आंदोलन करण्यात आलं. मराठवाड्यातल्या शेतकऱ्यांनी फळबागांकडे वळावे यासाठी शेतकऱ्यांना 40 लाख फळझाडांच्या रोपांचं वाटप केलं जात आहे. मयांक गांधी यांच्या ग्लोबल विकास ट्रस्टच्या माध्यमातून परभणीतल्या पाथरीमध्ये सुमित राघवन यांच्या हस्ते या रोपांचं वाटप करण्यात आलं. नगर मनमाड महामार्गाच्या अखेरच्या घटका महोत्सव ही बातमी आम्ही दाखवल्यानंतर आता शिवसैनिकांनी आंदोलन केलंय. शिर्डीजवळचा टोलनाका त्यांनी बंद पाडलाय. 2 आठवड्यात डागडुजी करण्याचं आश्वासन देण्यात आलंय, पण तोवर टोल वसुली करू देणार नाही अशी भूमिका सेनेनं घेतली आहे. शिवसेना महानगर प्रमुख शरद ताडेंच्या नेतृत्वात जळगाव पालिकेवर धडक मोर्चा काढण्यात आला. नागरी सुविधांचा ठणठणाट असताना प्रशासन आश्वासनांची गाजरच देत आहे, त्यामुळे शिवसेनेकडून गाजरं भेट देऊन हे आंदोलन करण्यात आलं. मुंबई गोवा महामार्गाच्या चौपदरीकरणासाठी अतिक्रमण पोलीस बंदोबस्तात हटवण्यात आलंय. ग्रामस्थांनी याला विरोध केला होता, पण मोठ्या पोलीस बंदोबस्तात पटवर्धन लोटे परिसरातल्या जमिनीवरचं अतिक्रमण हटवण्यात आलंय. भाजप सरकारच्या बेजबाबदार कारभारामुळे देश संकटात सापडलाय. अर्थव्यवस्था दिवसेंदिवस खालावते, त्यामुळे भाजप सरकारचा निषेध करण्यासाठी नागपुरात संविधान चौकात काँग्रेसनं निदर्शनं केली. भिवंडी शहरात कोंबडपाडा येथे ड्रेनेज लाईनचं काम सुरू आहे. निकृष्ट दर्जाचं हे काम असल्यामुळे केमिकल पावडरनं भरलेला एक ट्रक त्याच्यात अडकला आणि त्यामुळे या परिसरात मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी झाली होती. अरबी समुद्रातून गुजरातकडे सरकणाऱ्या महाचक्रीवादळाचा जोर ओसरलाय. धुळे, नंदुरबार, पालघर भागात मध्यम ते हलक्या स्वरूपाचा पाऊस होणार आहे. हे चक्रीवादळ गुजरातच्या दिशेने सरकतंय, त्यामुळे हा जोर ओसरत चाललाय. गुजरातमध्ये हा जोर आजही कमी असेल अशी माहिती कळते. भाजप नेते एकनाथ खडसेंनी काल साईबाबांचं दर्शन घेतलं. पत्नी आणि मुलगी रोहिणी खडसे यांच्यासह ते साई दर्शनाला पोहोचले होते. पुण्यात पुरामुळे नुकसान झालेल्या लोकांना अखेर 2 महिन्यानंतर मदत दिली जाते, पण काही लोकांना 2017चे मदतीचे चेक देण्यात आलेत. काही चेकवर दुसऱ्यांच्याच सह्या आहेत, त्यामुळे मदत देताना प्रशासनाकडून असा सावळा गोंधळ सुरू असल्याचंच दिसतंय.
आयकर विभागानं बीव्हीजी ग्रुपच्या कार्यालयावर सध्या छापेमारी सुरू केलेली आहे. पिंपरीत काल इन्कम टॅक्स विभागाच्या कारवाईला सुरुवात झाली. विविध ठिकाणी असलेल्या बीव्हीजीच्या कार्यालयांचा ताबा घेऊन कागदपत्रांची तपासणी केली जाते. त्यांची नियमित आणि प्रशासकीय प्रक्रियेचा भाग म्हणून बीव्हीजी कार्यालयात हे अधिकारी आले होते आणि त्यांना आम्ही संपूर्ण सहकार्य करतोय असं बीव्हीजी इंडियाचे चेअरमन हनुमंतराव गायकवाड यांनी स्पष्ट केलंय. बातमी भिवंडीतली. गोदामपट्टा परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात अनधिकृत धंदे सुरू आहेत. पोलिसांनी यावर कारवाई केली. व्यापारी किशोर बोरा यांच्या गोदामातून कॅनन, सॅमसंग आणि हब या कंपनीचे बनावट बॉक्सेस जप्त करण्यात आले. 25 कोटींचे हे बनावट बॉक्सेस असल्याचं स्पष्ट करण्यात आलंय. व्यावसायिक किशोर बोराला अटक करण्यात आली आहे. गोंदियाच्या तिरोडा पंचायत समितीचे गटविकास अधिकारी दिनेश हरिणखेडे यांना 50,000ची लाच घेताना गोंदिया लाचलुचपत विभागानं अटक केली आहे. मानधन काढून घेण्यासाठी आणि कार्यकाळ 5 वर्ष वाढवून देण्यासाठी त्यांनी ही लाच घेतली होती. सबळ पुरावा नसताना रूम मालकावर गुन्हा दाखल करणाऱ्या तुळींज पोलिसांना वसई न्यायालयानं फटकारलंय. सबळ कारणाशिवाय अटक केलेल्या व्यक्तीची तात्काळ सुटका करावी असे आदेश देतानाच गुन्हा दाखलच कसा काय केला असं स्पष्टीकरण देण्याचे आदेशही वसई न्यायालयानं दिलेत. खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांना सुरक्षा देणाऱ्या सुरक्षा यांच्या पोलीस वाहनाला पारनेरच्या गारखिंड घाटामध्ये अपघात झालाय. सहाय्यक निरीक्षक बालाजी पदमने यांच्यासह इतर 3 पोलीस जखमी झाल्याचं कळतंय. दौंड तालुक्यात कुरकुंभ MIDC परिसरात दुचाकी आणि ट्रकमध्ये अपघात झालाय. ट्रकच्या चाकाखाली येऊन एका तरुणाचा दुर्दैवी अंत झाल्याचं कळतंय. मुंबई पुणे एक्सप्रेसवेवर लोणावळ्याजवळ एक अपघात झालाय. पुण्याहून मुंबईकडे जाणाऱ्या भरधाव कारला अपघात झालाय. कार चालकाचा ताबा इथे सुटला. या अपघातात एका महिलेचा मृत्यू झाल्याचं कळतंय. अमरावतीमध्ये स्वच्छतेचा अभाव जाणवतोय. डेंग्यूचं थैमान सुरू आहे. गेल्या 4 महिन्यात जिल्ह्यात 407 रुग्णांची तपासणी करण्यात आली. 106 रुग्णांना डेंग्यूची लागण झाल्याचं आढळून आलंय. पुण्यात सुखसागर नगर भागात पुष्पा आंतरराष्ट्रीय शाळेनं फीचा दुसरा हप्ता भरला नाही म्हणून विद्यार्थ्यांना शाळेत प्रवेश नाकारण्यात आला. पालकांनी आक्रमक पवित्रा घेतला. त्यामुळे शाळा प्रशासनानं 2 दिवसात यावर तोडगा काढण्याचं आश्वासन दिलं. दिल्लीत वकिलांना झालेल्या मारहाणीच्या निषेधात जालन्यातल्या वकिलांनी लालफीत लावून कामकाज केलं. मारहाण करणाऱ्या दिल्ली पोलिसांवर कारवाईची मागणी या संघटनेनं केली आहे. अयोध्या प्रकरणाच्या निकालावरून अनुचित प्रकार घडू नये यासाठी जालना पोलिसांनी कंबर कसली आहे. सामाजिक सौहार्द बिघडू नये यासाठी सोशल मीडियावरचे संदेश पोलिसांकडून आता व्हायरल केले जात आहेत. पोलीस बंदोबस्तातही इथे वाढ करण्यात आली आहे. उपप्रादेशिक परिवहन विभागाच्या वतीनं वर्धा शहरात हेल्मेट सक्ती विशेष मोहीम राबवायला सुरुवात करण्यात आली. हेल्मेट न घालता वाहन चालवताना कोणी दिसलं तर दंडात्मक कारवाई केली जाते. कराडच्या आगाशिवनगरमध्ये युवकाची गोळ्या झाडून हत्या करण्यात आली आहे, ज्याचं नाव विकास लाखे असं कळतंय. 2 दुचाकींवरून आलेल्या 6 हल्लेखोरांनी त्याच्यावर हा गोळीबार केल्याचं कळतंय. भिवंडी तालुक्यातल्या वळपाडा येथे पारसनाथ कंपाऊंडमधून नामवंत इलेक्ट्रॉनिक कंपन्यांचं पॅकेजिंगच्या वापरासाठीचं 25 कोटींचं साहित्य पोलिसांनी नुकतंच जप्त केलं.
चंद्रपुरातल्या सिरना नदीत जायबंदी होऊन पडलेल्या वाघाचा पहाटे अंत झालाय. सकाळपासूनच वाघाला वाचवण्याची मोहीम तिथे सुरू होती आणि त्यानंतर ही रेस्क्यू मोहीम पुन्हा एकदा तिथे पोहोचण्याआधीच या वाघाचा मृत्यू झाल्याचं कळतंय. कृत्रिमरित्या सापांची अंडी उबवून सापांच्या पिलांना जन्म देण्याचा पहिला प्रयोग हा गडचिरोलीमधल्या सर्पमित्रांनी यशस्वी केलाय. 4 नोव्हेंबरला 58 दिवसांनी कृत्रिमरित्या उबवलेल्या अंड्यांमधून सापाची पिल्लं बाहेर आली आहेत. सर्पमित्र अजय कुकडकर यांचा प्रयोग यशस्वी झालाय. मुरुड जंजिरातल्या राजपुरीमध्ये 2 समुद्री कासव सापडले आहेत. राजपुरीमधले समाजसेवक दीपक गीते यांनी त्यांना समुद्रात सोडून जीवदान दिलंय. चित्रकलेचे गुन्हे आणि अन्वेषणातलं योगदान या विषयात एका तरुणांना म्हणजेच गिरीश चंदवड या तरुणांना नागपूर विद्यापीठातून PhD मिळवली आहे. राज्यात या विषयात PhD मिळवणारे ते पहिलेच आहेत. पुणे जिल्ह्यातल्या ग्रामीण भागात दरोडे आणि वाहन चोरी करून पोलिसांना गुंगारा देऊन पळून गेलेल्या 3 अट्टल चोरट्यांना हडपसर पोलिसांनी अटक केली. 117 गुन्हे उघडकीस आलेत. 1.25 कोटींचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. 38 किलो चांदी, 1 किलो सोनं, 13 चारचाकी आणि 5 दुचाकींचा यात समावेश आहे. अमरावतीतली बातमी आहे. डोळ्यांचा चष्मा घालवण्यासाठी आयड्रॉप घेण्यासाठी अमरावतीत सध्या अशी गर्दी होताना दिसतेय. चष्मा घालवण्यासाठीच्या शिबिराचं आयोजन अशा रीतीनं करण्यात आलंय. पोलादपूर तालुक्यातल्या सवाद इथे या गावात श्रीशंकराची महायात्रा पार पडते. मंगळवारी दरवर्षीप्रमाणे ही कार्तिकी त्रिपुरारी पौर्णिमेला 12 नोव्हेंबरला यात्रेचं आयोजन करण्यात आलंय. यात्रेची तयारी नुकतीच पूर्ण झाली आहे. एक ब्रेक घेऊन आपण परत भेटणार आहोत. पहा फक्त News18 Lokmat.